देवळाली प्रवरा नगरपरिषदेत भारतीय जनता पार्टीने स्पष्ट बहुमत मिळवत सत्ता काबीज केल्यानंतर भाजपाच्या नगरसेवकांनी गटनोंदणी केली आहे. गटनेते तथा प्रतोद म्हणून नगरसेवक प्रकाश मार्शल संसारे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. देवळाली प्रवरा नगर परिषदेची 20 डिसेंबर रोजी मतदान होऊन 21ला मतमोजणी पार पडली. नगराध्यक्षपदी भाजपाचे सत्यजित कदम तर 21 नगरसेवकांपैकी 15 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे विजयी झाले. या सर्व नगरसेवकांची गट नोंदणी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे सादर करण्यात आली आहे. यावेळी गटनेता तथा प्रतोद नगरसेवक म्हणून प्रकाश संसारे यांची निवड करण्यात आली. यावेळी सत्यजित कदम, प्रकाश संसारे, अजित चव्हाण, अमोल कदम, वसंत कदम, बाळासाहेब लोखंडे, सौरभ मुसमाडे, सुजाता कदम, बेबी बर्डे, सिंधुबाई वाळुंज, मनीषा कदम, सुवर्णा कोठुळे, जयश्री खांदे, चंदाराणी गाडे, सीमा देठे, पुष्पा तांबे आदी नगरसेवक उपस्थित होते.